मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र राणीची माफी वगैरे मागतो आणि तिला म्हणतो की माफ कर मला आणि हे बघ मला सॉरी. तर राणी लगेच रडायला लागते. तर इंद्र म्हणतो राणी काय झालं तुला रडायला, रडू नको ना, अगं का रडतीये तू, शांत हो शांत हो असं करतो. राणी शांत होत नाही. तर आता लगेच तो त्या मुलींकडून फुगे घेतो आणि म्हणतो की फुगे द्या आणि फुगे घेऊन तो म्हणतो प्लीज मला फुगे द्या. फुगे घेतो आणि तो आता इकडे येतो आणि लगेच आता त्या राणीला फुगे देतो इंद्र. तर आता फुगे दिल्यावरती राणी म्हणते की काय इंग्रजीत सर हे, मला आम्ही काय लहान मुलगी का रडायला लागलं फुगे द्यायचे, अहो लहान मुलीला देतो कोणी पण रडायला लागलं फुगे, मला कुठं तुम्ही रडायला लागलं फुगे देताय. तर तो म्हणतो मग लगेच म्हणतात की मग काय द्यायचं होतं, इंद्र विचारतो. तर राणी म्हणते की अहो काही पण इंद्र सर तुमचं फुगे कुठं द्यायचे मला तुम्ही, मी रडायला लागले म्हणजे काय लहान आहे का, अहो असंच बोलायचं माझ्यासोबत प्रेमाने, त्यामुळं मला डोळ्यात अश्रू आले होते असं म्हणतो आणि इंद्र राणीला हसायला लावतो. आणि आता लगेच सगळ्या मुली हसायला लागतात आणि टाळ्या वाजायला लागतात. तर आता राणी म्हणते की इंद्रजीत सर काय चाललंय मग आता जायचं का आपण घरी. तर आता इंद्र म्हणतो की तुम्हाला माझा राग नाही आला राणी. तर राणी म्हणते की नाही मला नाही आला तुमचा राग, काय झालंय. तर आता लगेच म्हणतो की नाही आला राग, चला आपण जाऊयात घरी. राणी म्हणते की मी चालले जा. तर आता राणी लगेच जायला लागते. तर इंद्र म्हणतो की हे बघ राणी, गाडी चावी कुठं आहेत, हा गाडी चावी गाडीलाच असेल, माझ्या कुठं लक्षात राहिलं. आणि ती मनातल्या मनात म्हणते की इंद्रजीत सर फक्त माझ्यासोबत बोलायचं आहे ना निमित्त शोधतायत, हे निमित्त नाही तर ते निमित्त, ते निमित्त नाही तर हे निमित्त, असं शोधतायत फक्त इंद्रजीत सर, असं ती राणी म्हणते. आणि आता लगेच इंद्र राणीला सोडतो आणि आता तो घरी जायला निघतो. तर राणी तिथे गोट्या घ्यायला आलेला असतो आणि गोट्या हे सगळं बघून खूप हसतो. आणि लगेच आता तो म्हणतो की बापरे कुठं होतास रे, कुठं होतीस राणी तू भावा, असं म्हणतो. तर आता राणी म्हणते की गोट्या तुला काय सांगू आज दिवसभर काय काय घडलंय, अरे खूप मज्जा आली माहिती का आज. तर आता लगेच गोट्या म्हणतो की हो का. तर राणी म्हणते की हो ना. तर तेवढ्यात पुढं बघतात तर काय ते दोघंजणं हसत धिंगाणा घालत येत असतात. तेवढ्यात पुढं राणीची आई उभं असते. तर आता लगेच राणीची आई पुढं उभं असताना तर आता लगेच राणी म्हणते की आई तू आणि काय गं मला समजून घे ना मी काय केलं ते. ती कमरेवर हात ठेवून उभं असते, म्हणते की कुठं गेली होती धिंगाणा घालायला आणि काय गं एवढी हसत आली आहेस, काय चाललंय तुझं नेमकं मला सांगशील का. तर आता राणी म्हणते की तुला माहिती का आज काय झालं आई दिवसभरात. तर ती घडलेलं सगळं काही राणीच्या आईला सांगते. तर राणीची आई म्हणते की असं घडलंय का, जा तरी पण मी तुला घरात नाही घेणार, जा तुला माफच नाही करणार. काय गं जायचं नाही इंग्रजीसोबत घरी, घरी का नाही गेले जावई बाप्पांसोबत, असं राणीला म्हणते. राणी म्हणते की आई जाईल मी, योग्य योग्य वेळ आली की मी घरी जाणार आहे, तू काळजी करू नको, असं राणी म्हणते. आणि आता राणी घरात येते. तर इकडं इंद्र घरी आल्यावरती सगळेजण तिथेच इंद्राची वाट बघत असतात, इंद्र कुठं गेला असेल, इंद्र कुठं गेला असेल. तर आता लगेच इंद्र तेवढ्या तिथे येतो आणि तिथे आल्यावरती आता सगळेजण विचारतात काय रे इंद्र कुठं होतास तू, कुठं गेला होतास. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघा बाहेर गेलो होतो मी आणि काय काय झालं आणि माझं काम होतं तिकडे गेलो होतो. तर सगळे म्हणतात काय काम होतं. मा दामिनी पण मालती पण विचारते की काय काम होतं तुझं मला सांगशील का रे इंद्र. तर आता इंद्र म्हणतो की अगं आई तुला माहीत नाही का गं, मला काम होतं त्यामुळं मी बाहेर गेलो होतो थोडंसं.
आणि हे बघ, तुम्हाला सगळं सांगू का आता मी? तर आता लगेच चिकू म्हणते की अरे दादा, पण काय काम होतं ते कारण सांगू शकतोस ना? कामाचं नाव काय, कुठं होतास, काय होता, कोणत्या ऑफिसमध्ये, सगळं काय सांगू शकतोस ना तू? तर आता इंद्र म्हणतो की मी एवढं सांगत बसू का तुम्हाला? तर आता लगेच आबा म्हणतात की इंद्र, खरं सांग, तू कुठं गेला होतास बाळा? तर आता लगेच विक्रांत म्हणतो की खरंच इंद्र, तू एका टपरी पुढे तुझी गाडी उभा होती, मी बघितली ना, कुठं होतास तू? तर आता इंद्राला आठवतो तो राणीसोबत होतो आणि तो म्हणतो की आता काय सांगू यांना मी राणीसोबत होतो म्हणून. तर आता तो काहीच सांगत नाही. मालती विचारते, खरं सांग इंद्रा, कुठं होतासा? तर आता लगेच इकडं जो ही आहे तर लगेच आता ती चिकू म्हणते की तू दादा वहिनीसोबत तर नव्हता गेला ना कुठं फिरायला? तर आता तो म्हणतो की नाही नाही, मी कशाला जाईल तिच्यासोबत फिरायला, ती कुठं आणि मी कुठं आहे, असं तो म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.